सापडते, मुलांमध्ये सापडते, कविता दुष्काळात सापडते, कविता दुःखात सापडते. तशी कविता जीवनाच्या कुठल्याही प्रसंगामध्ये, कुठल्याही घटनेमध्ये कविता आपल्या हाताशी लागू शकते मित्रांनो. फक्त ती दृष्टी पाहिजे आपल्याला. एक अमेरिकन कवयित्री असं म्हणते, एमिली डिकिन्सन नावाची, फार सुंदर कविता आहे, बोलू नका मागच्या, बोलू नका, ती कविता ऐकण्यासारखी म्हणून बोलू नका. कविता अशी आहे, ती तिच्या प्रियकराला म्हणते, ती तिच्या प्रियकराला म्हणते, तू मला दिलेली हिऱ्याची अंगठी माझ्याकडून हरवून गेली, तू मला दिलेली हिऱ्याची अंगठी माझ्याकडून हरवून दिली, पण तू मला अंगठी दिली होती आणि ती हरवून दिली, ही आठवण मात्र कधीच हरवणार नाही. सोबत काय येतं आपल्या आणि काय निसटून जातं हे ज्याला कळलं त्याला कविता कळते मित्रांनो. कविता हे एक असं वेगळं रसायन आहे की कविता बीजकला आहे. कवितेला रिप्लेसमेंट नाही आहे, कवितेला फक्त कविताच रिप्लेसमेंट आहे. एक शिरीष पैंचा तीन ओळीचा ऐकू आहे, बघा ताकद कशी असते तीन ओळीमध्ये. सगळ्या स्त्रीच्या शोषणाच्या सगळ्या कादंबऱ्या एका बाजूला आणि शिरीष पैंचा हायकू एका बाजूला, तीनच ओळी आहे. शिरीष पै असं म्हणतात की सुकलेल्या वेलीचा, सुकलेल्या वेलीचा क्षणभर करून झुला, सुकलेल्या वेलीचा क्षणभर करून झुला कावळा उडून गेला. ही ताकद कवितेची आहे ती कमी शब्दामध्ये सुद्धा आणि कुठल्या अनुभवात आपल्याला देता येते. आता यानंतर बायका झुळझुळत ठेवतात आपला पदर, असं अतिशय कॅची ज्यांच्या संग्रहाचं शीर्षक आहे, म्हणजे अतिशय सुंदर कविता म्हणतात, कविता लिहितात आणि कवितेत ज्यांचा जीव खऱ्या अर्थाने रमतो. चार कविता संग्रह, एक कथा संग्रह असलेल्या संगीता अरबुने खास वसईहून आलेले आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची अस्सल रचना रसिकांसमोर ठेवावी. चांगल्या कवितेचे आमचे रसिक तहानलेले, त्यामुळे सगळ्या कवितेची उत्तम रचना घ्या इथे, सर्वोत्तम रचना. संगीता अरबुने
मी पुरुषांवरची कविता सादर करते.
करा करा. पुरुष झुळझुळीत ठेवतात पदर असं नका म्हणू.
नाही नाही. अ, कविता अशी आहे, पुरुष शीर्षक आहे. किती सहज असतात पुरुष, किती सहज असतात पुरुष, किती सहज जगतात पुरुष, स्वतःला सहज पेलतात पुरुष, स्वतःला सहज पेलतात पुरुष, मनाचं दार सताड उघडं टाकून उघडे वागडे निवांत झोपतात पुरुष. किती सहज असतात पुरुष. त्यांना नसतो दागिन्यांचा सोस, त्यांना नसतो दागिन्यांचा सोस, बांगड्या, नेकलेस, मंगळसूत्र, जोडव्या, तोरड्या, बाजूबंद कशानेच बांधून ठेवत नाहीत ते स्वतःला, कशानेच बांधून ठेवत नाहीत ते स्वतःला. शर्टचं वरचं बटनही लावत नाहीत पुरुष, शर्टचं वरचं बटणही फारसं लावत नाहीत पुरुष आणि बांधली तरी टायची गाठ पुन्हा पुन्हा सैल करतात पुरुष. किती सहज असतात पुरुष. ते करत नाहीत विणकाम भरतकाम, ते करत नाहीत विणकाम भरतकाम, नाही घालत टिपा, सुई दोऱ्याशी दुरान्वयी संबंध नसतो त्यांचा. म्हणजे टेलर लोक सोडून द्या, तुमच्या आमच्या घरातल्या पुरुषांबद्दल मी बोलते. सुई दोऱ्याशी दुरान्वयी संबंध नसतो त्यांचा, तरीही असंख्य गुंते करून ठेवतात पुरुष. तरीही असंख्य गुंते करून ठेवतात पुरुष आणि प्रत्येक गुंत्यातून स्वतःला सही सलामत मोकळं करतात पुरुष. आणि प्रत्येक गुंत्यातून स्वतःला सही सलामत मोकळं करतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. चिंचा, बोर, आवळे असले काही आंबट चिंबट फारसं खात नाहीत पुरुष. चिंचा, बोर, आवळे असलं काही आंबट चिंबट फारसं खात नाहीत पुरुष, तरीही तरीही आंबट शौकीन असतात पुरुष. तरीही आंबट शौकीन असतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. ते रडत नाहीत फारसे, ते रडत नाहीत फारसे, तरीही पुन्हा पुन्हा रिते होतात पुरुष. ते रडत नाहीत फारसे, तरीही पुन्हा पुन्हा रिते होतात पुरुष. बाळंतविणा न सोसताच बाप होतात पुरुष. बाळंतविणा न सोसताच बाप होतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. आणि पुढे असं आहे, पुरुष असतात नारळ, पुरुष असतात फणस, पुरुष असतात नारळ, पुरुष असतात फणस, जंगल, माळ, पर्वत, झाड, समुद्र असतात पुरुष. जंगल, माळ, पर्वत, झाड, समुद्र असतात पुरुष. ओढा, नाला, डबकं, नदीतला गाळही असतात पुरुष. ओढा, नाला, डबकं, नदीतला गाळही असतात पुरुष. पुरुष असतात राम, पुरुष असतात राम, पुरुष असतात कृष्ण, पुरुष असतात राम, पुरुष असतात कृष्ण, दुर्योधन दुःशासन कली असतात पुरुष. दुर्योधन दुःशासन कली असतात पुरुष, तरीही घरोघरी अतीव श्रद्धेने पूजले जातात पुरुष. तरीही घरोघरी अतीव श्रद्धेने पूजले जातात पुरुष. टोचले, बोचले, सलले, रुतले, टोचले, बोचले, सलले, गुंतले तरीही हवेच असतात पुरुष, तरीही हवेच असतात पुरुष.
वा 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 वा. स्वतःच्या चेहरा असलेली कविता संगीता अरबुने लिहितात. म्हणजे तुम्हाला याच्यापूर्वी अशी कविता अभवानेत आढळेल लिहिलेली, ही स्वतःची कविता त्यांना सापडलेली आहे आणि ती दिवसेंदिवस विकसित होत चाललेली आहे. बाईचा झुळझुळत पदर ठेवत ते पुरुषांवर कविता लिहित आहेत. <laughs> नाही सर, मला एकदा एका एकाने विचारलं की तुमच्या कवितेवर पूर्वसुरींचा प्रभाव दिसत नाही म्हणाले, तुमच्यात कोणी कवी सापडत नाही मोठे, तुमच्या कवीवर कोणाचा प्रभाव वगैरे नाही का? मग मी त्याला टेक्निकल उत्तर दिलं होतं. मी म्हटलं मी सगळ्यांच्या कविता वाचतो, सुर्वे, सुरेश भट, ग्रेस, धुमिल, दुष्यंत कुमार सगळे वाचतो, तुमच्या कवितेत काही उतरलं नाही म्हणजे दुसऱ्याचं कोणाचं. मग त्याला म्हटलं मी टेक्निकल उत्तर देतो. म्हणजे काय? म्हटलं काय चारा खाते आणि दूध देते, तिच्या दुधात चारा येत नाही, कारण तिने तो पचवलेला असतो. आपण जे पूर्वसुरींचं वाचतो ते आपल्या रक्तात जर मिसळलं आणि आपलं नवीन निर्माण करता आलं तर मला वाटतं खरा कवी हा अनुवंशहीन कवी असतो, असं जे ग्रेस म्हणतात ते बरोबर आहे. यानंतर रामटेकून आलेले सावंत धर्मपुरीवार.